एक पाऊल या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे विद्याधन. विद्याधन झाले महाग, विद्याधन झाले महाग, नुसता पैशांचा चुराडा. विद्याधन झाले महाग, नुसता पैशांचा चुराडा. आजच्या विद्यार्थ्यांना येत नाही बेचा पाढा. आजच्या विद्यार्थ्यांना येत नाही बेचाही पाढा. संगणक युगात थाटले शिकवणीने मास्तरांचे बंगले. संगणक युगात थाटले शिकवणीने मास्तरांचे बंगले. कंत्राटी शिक्षण देणे भले नाही चांगले. कंत्राटी शिक्षण देणे भले नाही चांगले. खेळणे ना कुदणे, पाठीवर दप्तरांचा बोझा. खेळणे ना कुदणे, पाठीवर दप्तरांचा बोझा. बालपणीच कोवळ्या मेंदूला दिली जाते होमवर्कची सजा. बालपणीच कोवळ्या मेंदूला दिली जाते होमवर्कची सजा. वैद्यकीय तांत्रिकी शिक्षणाचा, वैद्यकीय आणि तांत्रिकी शिक्षणाचा फार झाला मुलांच्या बुद्धीवर ताण. वैद्यकीय आणि तांत्रिक शिक्षणाचा फार झाला मुलांच्या बुद्धीवर ताण. मायबापाच्या धाकाने मुलं मुली झाले हैराण. मायबापाच्या धाकाने मुलं मुली झाले हैराण. भांडवलशाहीचं राज्य, भांडवलशाहीचं राज्य, मग हा देश कुणाचा? भांडवलशाहीचं राज्य, मग हा देश कुणाचा? पैशाचा मामला असला तरी फायदा घ्या सुवर्ण क्षणाचा. पैशाचा मामला असला तरी फायदा घ्या सुवर्ण क्षणाचा. तरी फायदा घ्या सुवर्ण क्षणाचा.